Welcome to Little Star. आपण आता आज ना खूप साऱ्या गोष्टी ऐकणार आहे. या आहेत मराठीतल्या छान छान गोष्टी. तर ऐकूयात पहिली गोष्ट. पहिल्या गोष्टीचं नाव आहे हुशार मासा. एक नंदा नावाची मुलगी असते. तिला खूप प्रेम असते निसर्गावर. सगळ्या गोष्टी तिला आवडत असतात, झाडं, फुलं, पशु, पक्षी. तर तिला ना गोल्डफिश पण आवडायचे. तिने बाजारातून एक दिवस एक गोल्डफिश आणला आणि त्याचे नाव ठेवले विली. नंदाजवळ जिनी नावाची एक मांजर पण होती. एक दिवस ही आपली नंदा आहे ना घराबाहेर गेली, तर या जिनी मांजराने विचार केला की आज या विलीला खाऊनच टाकावेत, जरा समाचारच घेऊयात तिचा. ती ना त्या छोट्याशा माशावर खूप जळायची, तिचा मत्सर करायची. कारण जेव्हापासून ही विली घरात आली तेव्हापासून ही नंदा या मांजराशी खेळायचीच नाही, ती फक्त विलीकडेच लक्ष द्यायची. हे सगळं बघून त्या मांजराचा जळफाट व्हायचा. मग जिनीने काय केले माहिती आहे का? एक काठी घेतली, त्याला दोरी बांधली आणि दोरीला लावली गोड गोड मिठाई आणि मासे पकडण्याच्या काट्यासारखी ती माशाच्या पेटीत लटकवून ठेवली. आता तो विली त्यात अडकेल म्हणून ती वाट पाहू लागली. विली त्यात अडकून बसला की आपण त्याचा बदलाच घेऊ. पण विलीसुद्धा या जिनीला चांगलीच ओळखून होती बरं का. तिने त्या मिठाईकडे पाहिलेसुद्धा नाही. जेव्हा नंदा बाहेरून घरी आली तेव्हा तिने हा सगळा प्रताप बघितला आणि मग तिच्या चटकन लक्षात आले. तिने जिनीला खूप रागवले, परत असे करायचे नाही म्हणून बजावले आणि म्हणाली, विलीपासून लांब राहा, नाहीतर तुझी काही खैरच नाही. अशी झाली या मांजराची मज्जा. त्यामुळे एकमेकांसोबत मित्र बनून राहायचं, असा एकमेकाचा दुश्वास करायचा नाही. आता ऐकूया दुसरी गोष्ट. दुसरी गोष्ट आहे गोगलगाय. गोगलगाय माहिती असेल ना, पावसाळ्यात येते, छोटी छोटी हळूहळू चालणारी गोगलगाय. एके दिवशी गोगलगाईला खूप भूक लागली होती. ती एका झाडावर चढली. तलावाच्या जवळ असलेल्या झाडाच्या फांदीवर लटकून एक पान खाऊ लागली. ती जेव्हा पान खात होती तेव्हा अचानक तिचा पाय घसरला आणि तलावामध्ये एका मोठ्या खडकावर पडली. आता तिला कळेना काय करावे. तिला काय पोहायला येत नव्हते ना चालायला येत होते त्या पाण्यात. तिला जमिनीवर जाण्याचा कोणताच मार्ग दिसत नव्हता. आता तिला वाटले, अरे कुठे अडकलो आपण, हे काय झालं? तेवढ्यात अचानक तिला एक बदकाचे पिल्लू दिसले. ते पोहत पोहत तिच्याच जवळ आले. तिने त्याला आवाज दिला, ए ऐकतोस का? जरा माझी मदत करशील का? मी या खडकावर अडकले आहे, कृपा करून मला बाहेर काढणार आहे.
बदकाचे पिल्लू खूप दयाळू होते. त्याने पंख पसरले. गोगलगाय जमिनीवर पोहोचली. गोगलगाईने बदकाच्या पिल्लाचे मदतीसाठी आभार मानले. गोगलगाईने निश्चय केला की इथून पुढे आता सावध राहायचे आणि त्यानंतर मात्र त्या बदकाची आणि गोगलगाईची चांगलीच मैत्री झाली. कशी होती छोटीशी गोष्ट? अशा छोट्या छोट्या गोष्टी आपणही तयार करूयात. आता आपण काय करायचे, एक छोटंसं प्राणी, त्याचं नाव ठरवायचं, काहीतरी एक घटना ठरवायची आणि त्याच्यावर छान चार ओळी गोष्टीच्या लिहायच्या. आता एक तिसरी गोष्ट सांगते हा, छोटीशीच आहे ही पण. नावेतून सफर. एके ठिकाणी पप्पू नावाचा एक उंदीर राहत होता. त्याच्या घराजवळूनच एक नाला वाहत होता. नाला म्हणजे काय? छोटासा पाण्याचा प्रवाह. एक दिवस त्याने असे ठरवले की नाल्याच्या पलीकडे राहणाऱ्या आपल्या मित्रांना आपण भेटायला जाऊ.
पण घेतली.
पप्पूने आपल्या घरातील कामे आणि आपल्या मित्रांना भेटायला गेला. तो जेव्हा जात होता तेव्हा त्याने नाल्याजवळ एक कागदाची नाव पाहिली. त्याने ठरवले की आपल्या मित्रांना भेटायला आपण याच नावेतून जायचे. पप्पूने दोन वल्हे घेतली आणि तो नाव चालवू लागला. त्या नावेतून सफर करण्यात त्याला खूप मज्जा येत होती. पप्पूने रस्त्यात खूप गोष्टी पाहिल्या. त्याने झाडावर आजूबाजूला उडणारे पक्षी पाहिले, पाण्याचा प्रवाह पाहिला, पाण्याचा बदलता रंग पाहिला, वेगवेगळ्या झाडांचे रंग पाहिले, शेतात चरणाऱ्या मेंढ्या, शेळ्या पाहिल्या आणि सगळं बघून तो खूप खुश झाला. थोड्याच वेळात पप्पू आपल्या मित्रांच्या घरी पोहोचला. त्याच्या मित्रांना तो नावेत बसून आल्यामुळे खूपच आश्चर्य वाटले. पप्पूने मित्रांना आवाज दिला, या चला चला, आपण सगळे या नावेत बसू आणि मस्त सैर करू, मज्जा करू. आणि अशा रीतीने पप्पूने आपल्या मित्रांची पण त्या नावेतून सैर घडवली. आता ही कशी वाटली गोष्ट? आता ही छोटीशी गोष्ट होती. कशा या छोट्याशा छान छान गोष्टी होत्या ना? आपण देखील अशा छोट्याशा गोष्टी बनवू शकतो आणि एकमेकांना सांगू शकतो. आणि अशा छोट्या गोष्टींचा बनवून एक संग्रह करायचा आणि छान आपल्याला मज्जा आली तर त्याच्यासोबत छोटे छोटे चित्र देखील काढायचे आणि आपण असं एक स्वतःचं पुस्तक देखील बनवू शकतो. आजची ही कल्पना आवडली असेल तर लिटल स्टारला Like करा, शेअर करा आणि subscribe.